मित्रो, विशिष्ट नियमाच्या अधीन राहून आपल्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य, त्यामध्ये भाषण स्वातंत्र्य येत असते. अभिव्यक्ती स्वातंत्र्य, भाषण स्वातंत्र्य जसं आपल्याला संविधानाने दिलेलं आहे, तसंच आपल्याला संघटन करण्याचं आणि संघ बांधण्याचंही स्वातंत्र्य दिलेलं आहे. पण हे सगळं करत असताना आपल्याला जसे अधिकार दिलेले आहेत तसे कर्तव्य दिलेले आहेत. म्हणून आपण संघटना बांधत असताना आपल्याला संविधानाने दिलेल्या कर्तव्याचाही आपल्याला विसर पडता कामा नये. तसेच संविधानाने जे काही बंधनं घालून दिलेले आहेत त्याचाही विसर पडता कामा नये. म्हणून संघटन हे कायदेशीर विधायक मार्गानं शांतता, सुव्यवस्था कायम राखून संघटन बांधलं पाहिजे. तर मी संघटन बांधत असताना काय काय करणं गरजेचं आहे या संदर्भानं काही मुद्दे सांगण्या अगोदर आपलं काय कर्तव्य आहे या संदर्भामध्ये काही महत्त्वाचे मुद्दे संविधानाचा आधार घेऊन मी सांगणार आहे. संविधानाचं पालन करणं, राष्ट्रध्वजाचं आणि राष्ट्रगीताचा आदर करणं हे आपलं कर्तव्य आहे. म्हणून आपली संघटना, आपलं संघटन बांधत असताना आपल्याला पहिल्यांदा लक्षात ठेवा, आपलं कर्तव्य आहे संविधानाचं पालन करा. त्यामुळं ज्यांना ज्यांना संघटित व्हायचं आहे, संघटना बांधायची आहे, त्यांनी संविधान समजून घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्या देशाला ज्यांनी स्वातंत्र्य मिळवून दिलं, त्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये ज्यांनी सहभाग नोंदवला, अशा राष्ट्रीय स्वातंत्र्य लढ्यास स्फूर्ती मिळाली, ज्यामुळे आपल्या स्वातंत्र्य लढ्यास स्फूर्ती मिळाली व त्या उदात्त आदर्शाची जोपासना करून त्यांचे अनुसरण करणं. म्हणून आपण आपल्या देशाला ज्या मूल्यांमुळे भारतीय स्वातंत्र्य लढ्याला ज्यामुळे स्फूर्ती मिळाली, त्यामध्ये उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगेल की छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या स्वातंत्र्य लढ्याचं प्रेरणा आहे. ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. महात्मा गांधी, अनेक महापुरुषांनी या आपल्या स्वातंत्र्य लढ्याला प्रेरणा, प्रोत्साहन दिलेलं आहे. सामाजिक स्वातंत्र्यासाठी सुद्धा महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुद्धा अतिशय महत्त्वपूर्ण कार्य केलेलं आहे आणि त्यांची ते आपल्यासाठी प्रेरणा आहेत. म्हणून अशा सामाजिक आणि राजकीय असेल, या स्वातंत्र्यासाठी ज्यांनी ज्यांनी प्रेरणा दिली, प्रोत्साहन दिली, त्यांचाही सन्मान राखणं आणि <clears throat> त्यांच्या आदर्शाची त्या आदर्शाची आपण जोपासना करणं आपलं कर्तव्य ठरणार आहे. म्हणून आपल्या संघटना बांधत असताना ह्या कुठल्याही महापुरुषांचं अवमूल्यन होणार नाही याची आपण काळजी घेतली पाहिजे, हे एक लक्षात ठेवा. दुसरी महत्त्वाची गो गोष्ट म्हणजे आपल्या देशाची एक एकता आणि एकात्मता उन्नत रा राखली जाईल त्यासाठी प्रयत्न करणे, त्यांचे संरक्षण करणे, एकतेच्या आड येणारे विषमतावादी जे जे काही घटक असतील, कुळवादी असतील, मग मग श्रेष्ठ कनिष्ठवादी असतील, हे देशाचे दुश्मन आहेत आणि राष्ट्रीय एकात्मतेचे दुश्मन आहेत. हे या देशाच्या दुश्मनाच्या पासून त्यांचा बंदोबस्त करणे आणि राष्ट्रीय एकात्मता आणि एकता राखणं हे आपलं कर्तव्य ठरते. म्हणून अशा त्या ठिकाणी तुम्ही संघटना बांधत असताना तुम्ही जातीय अहंकार, कुळ अहंकार, तुच्छतावाद, अस्पृश्यता हे तुम्हाला पाळता येणार नाही. तर आपण सगळे भारतीय आहोत, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, ही भावना आणि भूमिका घेऊनच तुम्हाला कुठलेही काम देशामध्ये कृती आणि उक्ती तुम्हाला करावी लागेल, हे तुमचं कर्तव्य आहे, आपल्याला असं संविधान सांगते. तर आपल्याला जेव्हा देशामध्ये काही एक आव्हान केले जाईल देशाच्या संरक्षणासाठी किंवा राष्ट्रीय सेवेसाठी, तेव्हा तर आपण ते बजावलंच पाहिजे. पण आपण एक या देशाचे सुपुत्र म्हणून, या देशाचे भूमिपुत्र म्हणून की आपल्या कृती आणि उक्तीतून काही ना काही सेवा करणं हे आपलं कर्तव्य ठरते. मार्गदर्शन करणं हे आपलं, आता तरुणांना मार्गदर्शन करणं, तरुणांना योग्य दिशा देणं, तरुणांमध्ये निर तरुण निर्व्यसनी असतील यासाठी प्रयत्न करणं, तरुणांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करणं, हे म्हणजे माणसाची सेवा, देशातल्या माणसांची सेवा म्हणजे सेवा आहे, म्हणजेच राष्ट्राची सेवा. राष्ट्र हे माणसांमुळं बनतं, म्हणून हे सुद्धा आपले एक राष्ट्रीय कर्तव्य म्हणून आणि एक आपलं एक मूलभूत कर्तव्य म्हणून आपण केलं पाहिजे. प्रत्येकाने सेवा ही राष्ट्रीय सेवा केली पाहिजे. हे करत असताना धार्मिक, भाषिक, प्रादेशिक किंवा वर्गीय भेदांच्या पलीकडे जाऊन अखिल भारतीय जनतेमध्ये एकोपा आणि भातृभाव वाढीला लावणे, स्त्रियांच्या प्रतिष्ठेला उणेपणा आणणाऱ्या प्रथांचा त्याग करणे, असं आपल्याला एक कर्तव्य म्हणून संविधानानं सांगितलेलं आहे. आपण थोडक्यात याचा सार पाहूया. तर तुम्हाला कुठलाही त्या ठिकाणी भेद भाव, कुठल्याही प्रकारचा भेदभाव, त्या भेदाच्या पलीकडे जाऊन तुमचा काय भेदभाव करत बसायचा ते घरामध्ये करत बसा. जेव्हा तुम्ही सामाजिक सामा घराच्या बाहेर येता तेव्हा तुम्ही सार्वजनिक होता, तेव्हा सार्वजनिक जीवनामध्ये तुम्हाला भेद पाळता येत नाहीत. त्यामुळं बे आणि अखिल भारतीय जनतेमध्ये एकोपा आणि भातृभाव म्हणजे बंधुत्व भाव, हे बंधुत्व भाव वाढीस लागेल असेच वक्तव्य आणि अशीच कृती तुम्हाला करावी लागेल. हे आपले कर्तव्य आहे. आणि हे कर्तव्य करत असताना, संघटन बांधत असताना तुम्ही उदाहरणार्थ आता स्त्रियांच्या प्रतिष्ठेला उणेपणा आणणाऱ्या प्रथाचा त्याग करणे. आता तुम्ही संघटन बांधत आहात आणि एखादी महिला तुम्ही तिथं एखादं नारळ फोडताय किंवा एखादी कोणाचा तरी सत्कार करताय, तर तुम्ही असं म्हणू शकत नाही तर स्त्री करू शकणार नाही, कारण आपल्या धर्मात तसं नाही किंवा आपल्या परंपरेत प्रथेत नाही. तर या प्रथांचा त्याग करणं हे आपल्याला मूलभूत कर्तव्य म्हणून संविधानाने सांगितलेलं आहे. त्यामुळे तिथं स्त्री पुरुष असा भेदभाव आपल्याला ते करता येणार नाही. आणि त्याचबरोबर इथलं पर्यावरणाचे रक्षण होईल, त्याच्यातमध्ये सुधारणा होईल, यासाठी सुद्धा आपल्याला प्रयत्न करावे लागतील. कारण पर्या संघटन बांधताय, मी संघटनाच्या अनुषंगाने जास्त बोलतोय म्हणून काही महत्त्वाचे मुद्दे तुमच्यासमोर ठेवतो की आपण संघटन बांधतोय, संघटनेचं काम करतोय, त्यामुळं नैसर्गिक पर्यावरण एवढंच नव्हे तर सांस्कृतिक पर्यावरण सुद्धा चांगलं राहील हे काम करणं हे आपलं कर्तव्य आहे. त्यामुळे पर्यावरणाला सा सामाजिक पर्यावरण, सांस्कृतिक पर्यावरण, धार्मिक पर्यावरण आणि नैसर्गिक पर्यावरण हे पर्यावरणाचे अनेक प्रकार आहेत. त्या पर्यावरणाला कुठेही धोका होईल असं आपल्याला करू नये आणि हे आपलं कर्तव्य आहे. सार्वजनिक आपण जेव्हा एखादं संघटन करणार आहोत तेव्हा सार्वजनिक संपत्तीचं नुकसान होणार नाही, स्वतःच्या फायद्यासाठी राष्ट्रीय संपत्तीचं नुकसान करण्याचा काही प्रयत्न होतो तर आपल्याला संविधानानं कर्तव्य म्हणून सांगितलेलं आहे तसं करता येणार नाही. तर सार्वजनिक संपत्तीचं रक्षण करणं हे भारतीय नागरिक म्हणून आपलं कर्तव्य ठरते. आणि आपल्या बोलण्यातून आणि आपल्या कृतीतून हिंसाचाराला प्रेरणा आणि प्रोत्साहन मिळेल असं काही करायचं नाही, हे सुद्धा आपलं कर्तव्य आहे. हिंसाचाराचा निग्रहपूर्ण त्याग करणे इथे संविधानामध्ये लिहिलेलं आहे.
मूलभूत कर्तव्य सांगत असताना इथे स्पष्टपणे लिहिलेलं आहे की सार्वजनिक संपत्तीचे रक्षण करणे व हिंसाचाराचा निग्रहपूर्वक त्याग करणे. कापतो, हाणून टाकून देतो, खतमच करून टाकतो, माझ्या मागण्या माग मान्य करणार नाही तर उडूनच टाकतो, ह्या गोष्टीला थारा नाही, कायद्यात नाही. म्हणून या हिंसेचा त्याग करणे आणि सार्वजनिक संपत्तीचे रक्षण करण्यासाठी प्रयत्न करणे आपलं कर्तव्य ठरणार आहे, याची जाणीव संघटन बांधत असताना लक्षात ठेवलं. आता आता तुम्हाला तुमच्या संघटनेच्या माध्यमातून एक विचार मांडायचा असेल तर तुम्हाला अंधश्रद्धा विचार मांडता येणार नाही. अंधश्रद्धा जोपासणारे विचार तुम्हाला मांडता येत नाही, कारण विद विज्ञानिष्ठ दृष्टिकोन म्हणजेच वैज्ञानिक दृष्टिकोन, मानवतावाद आणि शोधक बुद्धी व सुधारणावाद यांचा विकास करणे हे आपलं मूलभूत कर्तव्य आहे, संविधानानं सांगितलेलं. तर त्यामुळं तुम्हाला अवैज्ञानिक दृष्टिकोन मांडता येणार नाही, त्याचा प्रचार आणि प्रसार करता येणार नाही, ही गोष्ट आपण लक्षात ठेवा. म्हणून आपण बोलत असणारे आणि आपण कृती करत असणारे ती विज्ञानिष्ठ आहे का, किंवा या देशाच्या मानवतावादाला घातक तर ठरणार नाही ना? ठीक आहे, श्रद्धा म्हणून तुम्ही एखादी गोष्ट करताय, परंतु ती मानवतावादाला आणि वैज्ञानिक दृष्टिकोनाला घातक ठरणार नाही का, याचाही विचार तुम्ही करू शकता. करावंच लागते, हे आपलं कर्तव्य आहे. विज्ञाननिष्ठ दृष्टिकोन, मानवतावाद, हे मानव हाच आपल्या विचार आणि कृतीचा केंद्रबिंदू म्हणून जगणं हा मानवतावाद आहे. मानवतावादाचा आत्मा आहे. मानवी मूल्ये, स्वातंत्र्य, समता, बंधुत्व, न्याय, परोपकार. तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे, परोपकार पुण्य, परपीडा पाप. तसं या ठिकाणी सार्वजनिक संपत्तीचे रक्षण, हिंसापूर्वक त्याग करणे या गोष्टीचा जसा गरज आहे, तसेच मानवतावाद आणि शोधक बुद्धी. तुम्हाला शोधक बुद्धी काय असते? कार्यकारण भाव शोधण्यासाठी एखाद्या कृती माग काय कारण आहे बाबा? कोणतीही कृती, कोणतीही घटना घडण्यामागे एक कारण असते. या कारणाचा शोध सदसद विवेक बुद्धी आणि पुराव्याच्या आधारानं शोधण्याची वृत्ती ही शोधक बुद्धीचा भाग आहे. ते आपण शोधले पाहिजे, हे आपलं कर्तव्य आहे. आणि सुधारणावाद यांचा विकास करणे. आपण या देशामध्ये स्वतःच्या वर्तनात आणि समाजाच्या वर्तनामध्ये आवश्यक ते त्या सुधारणा घडवून आणण्याचा आणणे, त्याचा विकास करणे हे आपलं कर्तव्य ठरते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे राष्ट्र सतत उपक्रम आणि सिद्धी यांच्या चढत्या श्रेणी गाठत जाईल अशा प्रकारे सर्व व्यक्तिगत आणि सामुदायिक कार्यक्षेत्रात पराकाष्ठेचे यश संपादन करण्यासाठी झटणे हे राष्ट्र उन्नतीशील राहील. यासाठी आपल्या कृती आणि उक्तीतून जे काही योगदान देता येईल ते देऊन या राष्ट्राला यशस्वी करणे हे आपलं कर्तव्य आहे. म्हणून त्यासाठी काही प्रयत्न करणे हे ही गोष्ट देखील लक्षात ठेवली पाहिजे. आणि शिक्षणाची संधी उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करणे. सहा ते चौदा वर्षापर्यंतच्या बालकांचे आईवडील किंवा पालक त्यांच्या बालकांना किंवा पाल्यांना जे लागू असेल त्याप्रमाणे शिक्षणाची संधी उपलब्ध करून देतील हे भारतीय नागरिकांचे कर्तव्य असेल. आपल्याला जिथं काही शिकवता येईल, शिक्षणाची संधी उपलब्ध करून देता येईल ते देणं हे सुद्धा आपलं कर्तव्य ठरते. म्हणून आपण ह्या संघटन बांधत असताना मी आपण अधिकाराची भाषा जशी करतो तशी कर्तव्याची भाषा केली पाहिजे आणि कर्तव्याचा विसर पडता कामा नये हा मुद्दा मी या निमित्तानं आपल्यासमोर ठेवलेला आहे. म्हणून हे संघटन बांधत असतानाचा हा पहिला भाग आपल्या या ठिकाणी मी थांबवतो आणि पुढच्या भागामध्ये मग संघटना करत असताना आपल्या विचारधारा काय असली पाहिजे, लोकांना एकत्र आणण्यासाठी काय केलं पाहिजे, त्यासाठी इतरांना प्रेरणा प्रोत्साहन कसं देणं गरजेचं असते, इतर अनेक घटकाचा भाग मी पुढच्या भागात सांगणार आहे. धन्यवाद.